नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर कमेंट आली होती मा की तुमच्या छोट्या मायचं घर दाखवा म्हणे. तर मग दाखवणं तर पडनच आता.
आमचं तर आम्ही तर समजे एक खट्टीच आहे ना.
आहे एक खट्टी, पण मग तू अल्लक राहती ना, पण जे खरं आहे ते मी यूट्यूब फॅमिलीपासून काही लपवेल का?
नाही, पण मग आता एक
हे इकडं आमचं जुनं घर आहे मंडळी. त्याच्यातून इकडं माय आली राहायला आमच्यातून. वायली निघली होती माय. निघली होती की नव्हती ती?
आम्हीच आलो माय आपल्या आपल्या मनानं आले.
हा, आणि ती अजून तरुण तडफदार आहे. तिला वाटतं मी सगळं मऊ मऊ व्यवस्थित संसार करते, करून खाते आणि तिच्यासाठी माझ्या घराचे दरवाजे कधी बी उघडे. तिला जावं वाटलं तवा, तिची इच्छा. मी काही तिला वायली काढून देईल नाही, मी खरं खरं सांगतो.
हा, नाही नाही, बराबर आहे.
बरोबर आहे ना?
हा, बराबर आहे. आपल्या आपल्या
तर आज काय करू राहिली तू खायला तुला?
आज खिचडी बनवू राहिल्या.
खिचडी?
हा.
ते तांदूळ धुणं लावले, याच्यात काय टाकलं?
त्याच्यात मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ.
अच्छा.
आणि आज खिचडी बनायची, आलू कांदे.
सगळं टाकून खिचडी बनवणार आहे?
हा, सगळं टाकून खिचडी बनवणार आहे.
हा, तर
या म्हणा जेवायला.
खिचडी खायला का?
हा.
मग चांगलं तर जेवण करता यायला.
<laughs> पण खिचडी बी चांगलीच आहे ना.
तर हे तिघ जण राहते, माय, माझे वडील आणि आजी बाबा.
हा.
हे आजी बाबा आहे माझे. बाबा, चांगली का तब्येत? बाबाला रातचं बिलकुलच दिसत नाही, दिवसा झावळं झावळं दिसतं है ना बाबा? तर मग बाबाचं रात्री काही सुला वगैरे जायचं असलं तर वांदं होतं, तर मग बाबाची बाज इथं बाहेरच टाकेली, म्हणजे घरातून कसं अंधार.
घरात झोपतच नाही मग.
हा, फक्त पाण्या पावसाचं घरात येते बाबा.
आणि आम्ही घरातून बी आणू शकतो असं.
हा, इथं कसं आहे, बाहेर आहे तर त्यांना ते जागा ओळखीची राहते ना, तर अंदाजे अंदाजे ते जाते बाहेर.
हा, हा.
त्याच्यामुळं बाबा बाहेर आहे. तुम्हाला घर दाखवतो. तर हे घर आहे, हे संसार आहे माय लहान मायचा. <laughs> जे आहे ते आहे. गॅस नाही का मा तुला?
गॅस आहे ना, गॅस आहे, टाकी आहे, सारा संसार आहे, सारा आहे.
हा, गॅस आहे, भरून आणले का?
नाही, आता किती रोज झाले आणले म्हणा, पण आता होतं व्हायला आला.
म्हणजे भरून आणले का संपेले?
नाही ना, भरून आणलेला होता, पण आता अर्धा राहिला, अर्धा झाला.
तर जपून ठेवू राहिली.
हा, लाईन नसली मग गॅस शिलगाचा, गॅसवर स्वयंपाक करायचा असं आहे.
आणि चुलीवर नाही करत का?
चुलीवर जीवार येतं करायचं.
अच्छा, तर या असा संसार आहे सगळा मायचा. हे शेतीचं साहित्य, आणि तुम्ही लय दिवसापासून म्हणत होते की तुमचे वडील दाखवा, वडील दाखवा. हे वडील आहे माझे, बाबूराव गोरे. त्याला तुम्ही दोघं जण चला बरं मायातच राहाल दादा.
येऊ मला थोड्या दिवसात.
येऊ ना, म्हातारं झाल्यावर आता.
हा, ते अजून म्हातारे झाले नाही, म्हातारे झाले की मायात येणार आहे. हा, तर माझ्या वडिलाचा स्वभाव लय चांगला आहे. डिलिव्हरी झाली होती सोनूच्या मम्मीची, तर वडिलांना मला लगेच फोन केला, तुला काही 10-15 हजार रुपये लागते का म्हणे. मी म्हणलं नाही ना, राहू द्या, तुमचं पेरणीचा टाईम आहे, तुम्हालाच आता शेतीत खर्च लागणार आहे, तुम्हीच हे करा. मी काही रुपया त्याच्याकडून घेतला नाही. बरोबर आहे ना दादा? हा, दादानं कुठून पैशाचा मेळ केलता आणि काय केलता काय माहीत, पण
दादाकडे 4 एकर शेती आहे.
6 आहे ना ते यंदा?
हा.
6 एकर शेती आहे दादाकडं.
मक्का लावली, काही सोयाबीन लावली.
हा.
आता हरभरे डाळ भाजली, याचा स्वर करून घेते भाजी बनायला. लई नसली, काही नसले की वरच्याच बनायची.
तर आम्ही सगळे एकत्रच आहे. ते ही बी जी खोली आहे ही माझीच आहे बरं का मंडळी. माझी म्हणजे माझ्या बापानंच बांधले, पण माझीच आहे ती, आहे ना दादा?
हो.
म्हणजे माझ्यासाठीच बांधले ना.
तुमच्याकरता बांधलेली, आता लोक आहेत लोक.
हा, तर त्यांना नाही का इथं स्वातंत्र्य आहे, प्रायव्हसी आहे. त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे वागता येतं, जे आवडेल ते करून खाता येतं. आणि शेवटी एकत्रित असल्यानंतर सासू सुना वगैरे हे ते तर मतभेद होतेच, भांड्याला भांडं लागतंच. तर दादाला मायला त्याचं काही टेन्शन नाही, ते वेगळं राहते, त्याचा काही त्रास नाही. व्हिडिओतून काही गैरसमज करून घेऊ नका. आता तशी मला टोमणे मारणारे मारतेच, दोन लेकं असून तुम्ही मायबापाला सांभाळत नाही, पण तसं काही नाही आहे.
आमच्या आमच्या मनानं आहे, आमच्या घरी सारं एकच आहे, पण असं आहे.
हा.
तुम्ही काय असं वाटू देऊ नका.
हा, तर तुम्हाला आता मेसेज क्लिअर झाला असेल, मग मी जाऊ का आता मा?
हा, बाय.
बाय. हा, माय वाटच पाहत होती कधी बाय करतो. <laughs> कुठून आली मा?
मी का वावरातून आले, कोंबड्या कोंडले, अंडे आणले.
कितीक दिले अंडे?
11.
11. 22-23 कोंबड्या आहे मंडळी, तर आज 11 अंडे निघले. काल किती निघले होते?
काल 13.
13 निघले होते. माझा पहिला ना कोंबड्याचा व्यवसाय होता.
हा.
माझ्याकडं 100 कोंबडी राहायची, ती 40-50 अंड निघायचं, त्याच्यातूनच माझी रोजदारी निघायची. आता मला ध्यान देणं होत नाही आहे ना मग.
हा.
आता काम जास्त वाढलं, तर परत आपण कोंबड्याचं चालू करणार आहे. थोडासा खर्च आहे तिथं 5-25 हजार रुपये.
हा.
ते थोडी जाळीवर करणं आहे ना आपल्याला.
हा.
तिथं कुत्रं मांजर येत आहे ना.
हा, येत काही नाही पण करणंच पडन.
हा, तर चला, इकडं काय चालू आहे ते दाखवतो तुम्हाला अजून.
तर सोन्या विचारते कोणी बी, कितवीला आहे, कितवीला आहे. सोन्या आठवीला आहे.
आता आठवीला गेलो मी आता.
हा, कोणत्या शाळेत आहे बाळा तू?
Pioneer International CBSE School.
अच्छा, कधीपासून चालू झाली?
9 तारखेपासून.
हा, तर मागच्या वर्षी किती टक्के होते?
85.
अच्छा, म्या काय तुला गेल्या वर्षी ऑफर काय दिली ती?
सायकल.
किती टक्क्यावर?
पहिला, दुसरा, तिसरा रँक नाही तर मग 90च्या वर पर्सेंटेज.
तर मग तुला काही पडली नाही, त्याच्यामुळे सायकल दिली नाही. अशी ऑफर त्याला 2 वर्षापासून आहे. ज्या बी वर्षी तू 90च्या पुढे टक्के पाडीन त्या वर्षी त्याला एक त्याच्या मनानुसार सायकल घेऊन देणार आहे मी. आणि सगळे म्हणून राहिले बाळाला दाखवू नका, दाखवू नका. थोडा फॅन बंद करतो. सगळे म्हणून राहिले बाळाला दाखवू नका की त्याला नजर लागती, तर त्याला कमीत कमी दाखवा जाईन. एक 8 मिनिटाचा व्हिडिओ राहतो आपला, त्यातला अर्धा मिनिट तरी काही ऑनलाईन नजर नाही लागत. कोण इथं फोनात घुसून इकडं नजर लावणार आहे? काही नजर नाही लागत. सगळे चांगलंच विचार करते आमच्याविषयी, आहे का नाही बाळा? गुचकी लागली पहा त्याला. मम्मी कुठे गेली?
बाहेर गेली म्हणा.
मम्मी कुठे गेली? मम्मी बाहेर गेली. तिची ती खेळू राहिली आणि सोन्या त्याचा अभ्यास करू राहिला आहे ना भाऊ?
हो.
तर असं आहे मग मंडळी. आले ले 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 ले, लयच शांत पोरगी बा.
बिलकुल आवाज करत नाही ना. मम्मी गेली ना तिकडं बाहेर.
हा,
मी इथं बसून राहिलो पण काहीच बिलकुल काहीच नाही करत आहे. उठत नाही, रडत नाही, काहीच नाही.
तिचं म्हणणं आहे मला उचलून घ्या जा. आहे ना बाई? बाईच येतं माझ्या तोंडात. आहे ना बाळा स्वामिनी, तुला फिरायला आवडतं ना आता? आवाजाकडे ध्यान देऊन पाहती पाहती. हा,
तिला गाडी चालत नाही तर पप्पा तिला गाडीवर घेऊन घुमून गेले असते. आता अजून चालत नाही म्हणले मोठे दिवस तिला.
सव्वा महिना तरी बी 3-4 महिन्याची उस्तर मग तर तिची पाळी करणारच मी.
हा, मग पाळीच राहते तिची दर्शक बिरडायला लागल्यावर. हा,
काय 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 बेटा, हे बा आवाज ऐकलं की शांत होती. काय बाळा?
तिला असं वाटलं ना माझ्याजवळ कोणीच नाही, मग रडायला लागते ती.
हा हा?
हा घे.
ती म्हणती मग आजी कुठे गेली?
हा बाई घे म्हणती का पप्पाला? आता बाया व आ घे म्हणती का तू? आ ते बाहेर घ्यावा ते येऊ पाहिजे कशी कशी आहे. पाय पाय उचलती ती.
ते अरे रे रे, घ्या घ्या म्हणती ती.
हा उचलती ती लगे.
तिच्या मम्मीची लवकर डिलिव्हरी होईल नाही, ती पोटातच असते अजून.
येऊ अजून 2 महिन्यांनी पोरगी ना लगे ओळखणार आहे हो.
ओळखन ना?
हो.
पा माया मायला किती कौतुक आहे नातीचं. आईकडं तो इकडं पाहती ती.
हो ना पाती ना तिला घ्या वाटतं. बाय खेळ खेळ.
तर असं आहे मग मंडळी, आजचा विषय हाच होता, लहान्या मायचं घर दाखवा. मी दाखवलं, पण काही कमेंट करू नका. ते त्यांच्या मर्जीनं वेगळे राहते, बरोबर आहे की नाही सोन्या?
हो.
हा.
मम्मी बी आली बघा.
तर मम्मी बी आली स्वामिनीची. कुठं पळत असती तू लेकराला सोडून?
आता कुठं सगळीकडेच सांगून जाजू का? ती खेळू राहिली ना पण.
ती खेळती.
हा.
तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय.